मराठी कलाविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी म्हणजे अभिनेत्री titeeksha tawde आणि अभिनेता siddharth bodke. तर नुकतंच तितीक्षाने लग्नानंतरची तिची पहिली मकर संक्रांत साजरी केली आहे. तर याचेच काही फोटोज आणि व्हिडिओज तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. मकर संक्रांतीनिमित्त तितीक्षाने काळ्या रंगाची साडी नेसली आहे, तर सिद्धार्थने काळ्या रंगाचा कुर्ता घातलाय. यावर दोघांनी हलव्याचे दागिने सुद्धा घातलेत. पहिलं हळदी कुंकू असं कॅप्शन देत तितीक्षाने मकर संक्रांतीचे फोटो शेअर केलेत. तर अनेकांनी त्यांच्या पोस्टवर कमेंट्स करत दोघांचं खूप कौतुकही केलंय. दरम्यान नुकतीच तितीक्षा झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत झळकली होती. मालिकेतील तिच्या नेत्रा या भूमिकेने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं. तर सिद्धार्थ सुद्धा अनेक हिंदी सिनेमांमध्ये आणि मालिकांमध्ये झळकलाय. तर हे दोघे सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. हे दोघे नेहमीच एकमेकांसोबतचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करतात. सिद्धार्थ तितीक्षाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.